आणि तोच मित्रांनो सनसेट पाहण्यासाठी आपण आलो इथे मरीन लाईनला. आणि नमस्कार मित्रांनो, सोजन करताना यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपल्याला पाठचा व्ह्यू पाहायला दिसतोय ना, एकदम भारीच आहे. तर मुंबईमध्ये आपण आहोत आणि आपण मरीन लाईनला आलेलो आहे. आणि मरीन लाईनचा मित्रांनो आजचा जो व्ह्यू आहे ना एकदम भारीच आहे आणि तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर मंडळी, मरीन लाईनमध्ये आहोत आणि मरीन लाईनचा जो व्ह्यू आहे ना तो पाहू शकता. कारण मित्रांनो संध्याकाळ झाली ना तर इथे सनसेट पाहायला मिळतो आणि तोच मित्रांनो सनसेट पाहण्यासाठी आपण आलो इथे मरीन लाईनला आणि तो आज व्ह्यू आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाहू.
आणि मरीन लाईनमध्ये मित्रांनो पाहण्यासारखे ना व्ह्यू आहे ना, भारी आहे. आणि मेन म्हणजे सनसेट आहे ना संध्याकाळचा, तर एकदम भारीच वाटतो पाहण्यासारखा. आणि ही आपल्याला ही अशी गर्दी आहे ना संध्याकाळची, जे कामावरतून येतात तर आपल्या इथे बसण्यासाठी वगैरे सनसेट पाहण्यासाठी येत असतात आपली मंडळी मुंबईमधले. आणि मित्रांनो, बघायला गेलं तर मुंबईमधले खूप सारे असे नजारे पाहायला मिळतात. आणि चर्चगेटमध्ये मित्रांनो जो व्ह्यू पाहिला आहे ना, तर बिल्डिंगचा नजारे बघा एकदम भारीच आहे पाहण्यासारखा. कारण मित्रांनो, जर तुम्ही CST किंवा चर्चगेट या साईडला जर आलात ना, तर ब्रिटिश काळातल्या बिल्डिंग आपल्याला पाहायला मिळतात. आणि यूट्यूबच्या माध्यमातून हा एक सनसेट पाहायला भेटतो संध्याकाळचा. तर इकडे बसमधून मित्रांनो ट्रिपसाठी आलेले आहेत आणि तर असा हा व्ह्यू पाहायला मिळतो. आणि तर बघायला गेलं तर मरीन लाईन बोललं तर अशी खूप गर्दी असते आणि सनसेट पाहायला आहे ना खूप भारीच वाटतं. आणि सनसेट पाहण्यासाठी इथे मित्रांनो येत असतात. तर हा व्ह्यू आपल्याला पाहायला भेटतो मरीन लाईनचा, म्हणजे चर्चगेटमध्ये आलेला आहे. चर्चगेट मरीन लाईन हे आपला व्ह्यू आहे ना एकदम भारी आहे समुद्राच्या इथला, तो पाहण्यासाठी हा नजारा पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला जो पाठचा व्ह्यू पाहायला भेटतोय तो क्रिसमसचा आहे. आणि आजचा व्हिडिओ होता तर मित्रांनो चर्चगेट मरीन लाईनचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, पाहू पुढे.